नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण गावराग कांद्याच्या नऊ हजार एक्कावन्न कांदा गोण्यांची आवकी दाखल झाली होती त्यामध्ये काही लॉटला एक हजार तीनशे पन्नास रुपयांपासून एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला सातशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर चार नंबर क्वालिटीचा कांदा तीनशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान